नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता चांदेकरांकडे होळीची तयारी झालेली असते, तेवढ्यात मात्र तिथे कलाही तयार होऊन येते आणि अद्वैत मात्र आता लगेचच तिला म्हणतो की आता मला तुझ्यासोबत पूजा वगैरे करायची नाही होळीची, तर त्यामुळे तू मळवट भरून अति आगाऊपणा आबांसमोर करू नको आणि मला सणाच्या दिवशी अजिबात तमाशा नको, असं म्हणून तो आता रागानेच तिथून निघून जातो. इकडे मात्र आता कलाला मोठा प्रश्न पडतो. तेवढ्यात मात्र ती तिथे उभी असते विचार करत आणि इतक्यातच आता रजनी तिथे येते आणि तिला म्हणू लागते, तेवढं ताट आणतेस का कला? आणि कला मात्र ते मळवटाचं ताट आणण्यासाठी पुढे जाते. इतक्यात मात्र नैना आता तिला तोंडावर पाडण्याचा प्रयत्न करते आणि ती चालत असते, तेवढ्यात तिथे मध्ये पाय घालते आणि कलाचा तोल जातो आणि तिचं कपाळ मात्र त्या ताटामध्येच जातं आणि तिच्या कपाळी मात्र आता पूर्णपणे मळवट भरला जातो. तेवढ्यात मात्र आता ती वळून बघते तर अद्वैत तिच्याकडे आश्चर्याने बघत असतो, कारण तिच्या कपाळी आता ऑलरेडी मळवट भरलेला असतो. आणि आता आबा लगेचच म्हणतात की देवीचाच हा आशीर्वाद आहे, देवीने तुला स्वतःहून मळवट भरलेला आहे. त्यामुळे मात्र आता कलाही मनाशी म्हणत असते, चांदेकर आता हा सणाच्या दिवशी तमाशा नाही, सोहळा झालेला आहे, तूच बघ, हाच आहे दैवी चमत्कार. आणि असं म्हणून ती आता चांदेकरकडे बघतच असते. आणि इकडे आता अद्वैतचा सुद्धा नाईलाज होतो आणि त्याला पुन्हा एकदा कलासोबत आता पूजेला बसावं लागतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.